पद्धतीने हा देखील मी तुम्हाला पापड दाखवते.
तुम्ही बघू शकताय छान असे पापड तयार आहेत.
नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे. मी आहे मीना आणि मी बनवणार आहे तांदळाचे हंडी पापड. चला तर आपण याची रेसिपी बघूया. काय होतंय की पीठ आपण घेतो, पण यामध्ये पापड खार किती घालायचं, मीठ किती घालायचं याचं प्रमाण आपल्याला कळत नाही. तेव्हा आपल्याला घ्यायचं आहे मेजरमेंटचा कप. हा आहे 250 ml हा कप आहे. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदूळ मी भिजवले नाही आहे किंवा धुतलेले देखील नाही आहे. डायरेक्ट तांदळाच्या पिठाचे आपल्याला पापड बनवायचे. हे बघा, हा 1 कप हे घेऊया, हा 2, हा 3, हा 4. तर तुम्ही बघू शकताय मी 4 कप घेतलेले आहेत, म्हणजेच 1 किलो मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये पाणी किती घालायचं हे देखील लक्षात राहत नाही, तर 1 कपाला 2 कप पाणी घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी आधी पातेलं ठेवून घेतलेलं आहे, जाडबुडाचं भांडं ठेवून घ्यायचं आहे गॅसवर. गॅस ऑन करूया. आता यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 1 कप पिठाला आपल्याला 2 कप पाणी, तर 8 कप आपल्याला पाणी लागणार आहे. आपण 4 कप तांदळाचं पीठ घेतलंय तर आपल्याला 8 कप पाणी घ्यायचं आहे. हा 1, हे 2, हे 3, हे 4, हे आहे 5, हे 6, 7 आणि हे 8. तर 8 कप मी पाणी घेतलेलं आहे. आता 1 किलोसाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे ओवा. 1 चमचा ओवा घालायचा आहे, याने छान चव येते. यासाठी मी 1 चमचा ओवा घालणार आहे. तीळ घ्यायचे आहे 3 चमचे, हा 1, हा 2 आणि हा 3. 3 चमचे मी तीळ घेतलेला आहे. जिरे आपल्याला 4 चमचे घालायचे आहे.
हा 1, हा 2, 3 आणि हा 4. तर मी घातलेले आहे 4 चमचे जिरे. हे बघा, मी घेतलेले आहे चिली फ्लेक्स. हे 2 चमचे घालूया यामध्ये. हा 1 आणि हा 1. मीठ आपल्याला मेजरमेंटच्या चमच्याने 1.5 चमचा घालायचा आहे. हा 1, हा अर्धा चमचा. तर 1.5 चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. गॅस मोठा केलेला आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल आपल्याला 4 चमचे, एका कपाला 1 चमचा, ह्या पद्धतीने आपल्याला 4 चमचे तेल घालायचं आहे. हे 1, हे 2, हे 3 आणि हे 4. तर 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता ह्यामधलं प्रमाण सांगायचं झालं तर जिरे आणि चिली फ्लेक्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर याला उकळी येण्यासाठी आपण ह्याच्यावर ताट झाकून ठेवूया. गॅस मोठा केलेला आहे मी. याचं झाकण काढूया. हे तुम्ही बघू शकता, याला छान उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे पापडखार. 2 चमचे पापडखार घालायचा आहे. पापडखार घालताना फुलं वरपर्यंत नाही घालायचा, चमचा असा काटोकाट पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला 2 चमचे पापडखार घालायचा आहे. हा 1 आणि हा 1. तर 2 चमचे मी पापडखार घातलेला आहे. मला आता छान उकळी काढून घेऊया. पुन्हा एकदा झाकण लावूया. आता 2-4 मिनिटं झाले, झाकण काढूया. हे बघा, हे छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर पीठ हलवण्यासाठी मी घेतलेले रवी आपल्याला घ्यायची आहे. तर पीठ घालूया यामध्ये. गॅस बारीक केलेला आहे आणि हे छान पीठ मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे पिठाला. गॅस मात्र खाली बारीक करूनच ठेवायचा आहे. असं रवीनं पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. आता याचं पीठ काढूया.
तर पिठावर आपण हे बघा ओला हात घेऊन असं झाकून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं पीठ दाबून ठेवायचं आहे ओल्या हाताने या पद्धतीने. त्याच्यावर झाकण लावूया. तर याची वाफ बाहेर जायला नको म्हणून मी असं व्यवस्थित असं ताट झाकून घेतलेलं आहे. तर गॅस मी मीडियमपेक्षा बारीक असा मी गॅस ठेवलेला आहे. तर याला आपल्याला 5 मिनटं लागणार आहेत. घड्याळ बघून आपण याला 5 मिनिटांनी पीठ हलवून घ्यायचं आहे. तर हे असं झाकून ठेवूया आणि 5 मिनिटांनी आपण पीठ बघूया. तर तुम्ही बघू शकताय 5 मिनिटं झालेली आहेत. तर याचं आपण ताट काढून घेऊया. हे बघा छान वाफ लागलेली आहे. पीठ आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजेच हे बघा पलटून घ्यायचं आहे, यातलं खालचं वर असं करून घ्यायचं आहे. तर ह्याच्या छान गुठळ्या अशा फोडून घ्यायच्या आपण. जिथे जिथं पीठ आपल्याला पांढरं दिसतंय या पद्धतीनं हे पांढरं पीठ आहे हे आपण एकत्र करूया, म्हणजे छान एकजीव होईल. पीठ खाली घेऊया आणि हे बघा जिथं जिथं आपला हात लागलेला नाही आहे पीठ मिक्स करताना तिथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित पीठ चांगलं असं सेट करून घ्यायचं आहे. हे बघा रवीनं आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. हे असं मिक्स करायचं आहे. तर हे बघा मी कपामध्ये थोडंसं पाणी घेतलंय. ह्यातलं पाणी आपल्याला असं हे बघा पाण्याचा शितोडा द्यायचा, अगदी 2 चमचे पाणी घेतलंय. पुन्हा एकदा पीठ असं सेट करून ठेवायचं 10 मिनिटं. टोटल आपल्याला 15 मिनिटं लागतात पीठ तयार होण्यासाठी. एकदम बारीक गॅस करून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं याच पद्धतीने. गॅस ताट झाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला घड्याळ बघून 10 मिनिटंच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय 10 मिनिटं झालेले आहे. आता याच्यावरचं ताट काढून घेऊया.
हे बघा, हे पीठ आता पूर्णपणे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता, गॅस बंद करायचा आहे. आणि हे बघा, छान अशी वाफ आलेली आहे, छान अशी वाफ लागलेली आहे या पिठाला. हे बघा, तर तुम्ही बघू शकता हे पीठ आता छान तयार झालेलं आहे. तर यातलं आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं थोडं थोडं काढून हे छान तयार करून घ्यायचं आहे. ते ताटामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं पीठ काढून घेऊया. हे बघा, आता हे पीठ मळताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा, पीठ हे छानच तयार असतं. तर फक्त आपल्याला एकजीव करायचं आहे. तुम्ही बघाल तर यामध्ये एकही गुठळी नाही आहे. फक्त आपल्याला हे छान असं तयार करून घ्यायचं आहे, एकत्र करून गोळा करून घ्यायचं आहे. पीठ हे झाकून ठेवायचं आहे. तर हातावर आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे आणि ह्या पिठावर लावून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने पीठ पसरायचं आणि पुन्हा गोळा करायचा. आता ह्याचे आपण गोळे बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हे पीठ घेऊन आपण तासभर जरी बसलो तरी हे पीठ घट्ट होत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे. मी कट्ट्यावर असं कागद अंथरून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावूया खाली. हा गोळा मी इथं ठेवलेला आहे. आता ह्याला आपण वाटीने किंवा प्लेटनं गोल आकार द्यायचा आहे. तर हे बघा, ताटाला मी हे बघा छान असं पापड बनवून घेतलेलं आहे, फक्त ताट प्रेस करून. तर हे छान असं पसरून घ्यायचं आहे हाताने आणि आपल्याला हवे तेवढे पापड पसरून घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता छान असा पापड तयार आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकता मी इथे सगळं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. बघू शकता अगदी तासभर झाला तरी हे पीठ असंच छान राहणार. हे बघा, या पद्धतीनं.
तर तुम्ही बघू शकता पीठ असं ठेवून घ्यायचं आहे, असं पलटायचं आहे कागद, थोडंसं प्रेस करूया आणि याच्यावर असं ताट ठेवूया. हे बघा, बघू शकताय छान असा पापड तयार आहे. आता आपण हा थोडासा मोठा करूया, जसा आपल्याला हवा असेल तसा हाताने पीठ हे पसरून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता हे बघा, हा तयार पापड आपण असा ताटावर घ्यायचा आहे आणि हे बघा असा काढून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण पापड हे कागदावर पसरू शकतो. तर हे पसरून घेऊया. मी या पद्धतीने पापड बनवून आणलेले आहेत. तर हे आपण आता पापड ह्यामध्ये घालू. हे बघा, तर हे पापड आता आपण ह्याच्यावर पसरून घेऊया. कागद जो आहे असं पलटी करायचं आहे, ह्याच्यावर असं पापड घालून घ्यायचं आहे. आता हे पापड मी तुम्हाला पूर्ण वाळवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे.
तुम्ही बघू शकताय पापड छान तयार झालेले आहेत आणि छान वाळलेले देखील आहेत. अगदी पहिलाच दिवस आहे आणि इतके छान पापड वाळलेले आहेत. हे बघा.
तर तुम्ही बघू शकताय छान असे पापड तयार झाले. हे बघा, हे बघा, छान पातळ असे झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी तुम्हाला हे तळून दाखवणार आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि हे तेल तापत आहे. हे बघा, तर मी तुम्हाला यापैकी पापड तळून दाखवणार आहे.
चला तर मी तुम्हाला हे पापड तळून दाखवते. पापड हा वाकडा असेल तर त्यासाठी आपण असं झारा आणि चिमटा घ्यायचा आहे आणि पापड सरळ करून घ्यायचा आहे. हा असा, हे बघा, मस्त छानच फुललेला आहे पापड, तुम्ही बघू शकताय. हा पापड आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय. याच पद्धतीने दुसरा पापड देखील आपण तळून घेऊया. हे बघा, पापड किती छान फुलला आहे ते तुम्ही बघू शकताय. आता याच पद्धतीने मी थोडे पापड तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान असे पापड तयार आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब देखील करा हां. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.